गवर्नर्स के और लेफ्टिनेंट गवर्नर के जरिए रोज काम में टांग अड़ाती है, हर काम में टांग अड़ाती है।
प्रधानमंत्री से पूछने जाना चाहते हैं कि आपको arvind kejriwal से इतना डर क्यों लगता है?
दिल्लीचे मुख्यमंत्री arvind kejriwal ईडीच्या ताब्यात आहेत. गरज पडल्यास केजरीवाल तिहार जेलमधूनच सरकार चालवतील असं आपचं म्हणणं आहे. पण केजरीवाल खरोखरच तुरुंगातून भाजपला टक्कर देऊ शकतात का, तेच जाणून घ्यायचं आहे. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे, आपण पाहताय लोकमत. दिल्ली दारू घोटाळा प्रकरणी मुख्यमंत्री arvind kejriwal यांना एकवीस मार्चला ईडीनं अटक केली. पण अटकेनंतरही केजरीवालांनी अजून आपल्या पदाचा राजीनामा दिलेला नाही. लोकसभा निवडणुकीला केवळ महिना उरला असताना ही अटक झाली आहे आणि अशा परिस्थितीत केजरीवाल निवडणुकीत प्रचार करू शकू नयेत, त्यामुळेच भाजपनं ही कारवाई केल्याचा आरोप आम आदमी पक्षानं केलाय. त्यांच्या अटकेनंतर ज्या पद्धतीनं ते तुरुंगातून जनतेला पत्र आणि मंत्र्यांना सूचना पाठवतायत, त्यावरून केजरीवाल आणि आपनं केवळ तुरुंगातून सरकार चालवायचं नाही तर भाजपशी टक्कर देण्याची योजना आखल्याचं दिसतंय आणि केजरीवाल तुरुंगातूनच सरकार चालवतील असं आम आदमी पक्षाचे नेते देखील सांगतायत. arvind kejriwal यांना अटक गेल्या आठवड्यात झाली, पण आम आदमी पक्षाला याची आधीच कल्पना होती. मुख्यमंत्री केजरीवाल आणि आपचे नेते हे सतत दावा करत होते की ईडी केजरीवालांना अटक करण्याच्या तयारीत आहे. खरं तर सीबीआयनं नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये उत्पादन शुल्क प्रकरणात पहिलं आरोपपत्र दाखल केलं. त्यानंतर केजरीवाल यांनी त्यांच्या काही निकटवर्तीय नेत्यांची बैठक घेतली, ज्यामध्ये अटक आणि संभाव्य कारवाईची योजना आखण्यात आली. फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये मनीष सिसोदिया यांना अटक केल्यानंतर केजरीवाल यांनी उघडपणे दावा केलेला की केंद्रीय तपास यंत्रणा त्यांच्या मागे देखील आहेत, कारण भाजपला आपच्या वाढत्या प्रभावाची भीती वाटतेय. त्यानंतर गेल्या वर्षी ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये संजय सिंग यांना अटक करण्यात आली, तेव्हा आम आदमी पार्टी अधिक सतर्क झाली. इतकंच नाही तर आपनं दिल्लीत एक मोहीम राबवली, ज्यात त्यांनी जनतेला विचारलं की केजरीवाल यांनी तुरुंगातून सरकार चालवायचं का, तर या मोहिमेत बहुतांश लोकांनी हो असं उत्तर दिलं. आता दिल्लीच्या शिक्षण मंत्री आहेत आतिशी, त्या स्पष्ट म्हणतायत की arvind kejriwal दिल्लीचे मुख्यमंत्री होते, आहेत आणि राहतील. गरज पडल्यास ते तिहार जेलमधून सरकार चालवतील. आतिशी व्यतिरिक्त इतर नेत्यांनीही हेच सांगितलंय. आम आदमी पक्षानं लोकप्रतिनिधित्व कायदा एकोणीसशे एक्क्याण्णवचा हवाला दिला, ज्यामध्ये दोन वर्ष किंवा त्याहून अधिक काळ तुरुंगवासाची शिक्षा झालेल्या नेत्याला पुढच्या सहा वर्षांसाठी अपात्र ठरवण्यात आलंय. अनेक वरिष्ठ आप नेत्यांच्या म्हणण्यानुसार केजरीवाल यांना दोषी ठरवण्यात आलेलं नसल्यामुळं किंवा ते अद्याप तांत्रिकदृष्ट्या खटल्यात नसल्यामुळं त्यांच्या अटकेमुळं अजून तरी अपात्रतेचा गुन्हा ठरत नाही. आतिशी म्हणतात की त्यांना मुख्यमंत्रीपदी राहण्यास कोणताही अडथळा नाही, यात काही शंका नाही.
मुख्यमंत्र्यांनी तुरुंगातून काम करणं व्यवहारिक आहे की नाही यावर आप नेत्यांमध्ये मतभेद आहेत. पण केजरीवाल यांच्याकडे कोणतंही खातं नाही आणि तुरुंगात त्यांच्याकडे फाईल्स पाठवल्या जाऊ शकतात असं सांगून ही रणनीती काम येईल असा विश्वास पक्षाचे अनेक नेते व्यक्त करतायत. तर केजरीवाल यांच्या विरोधात कोणतेही पुरावे नाही आहेत आणि त्यामुळेच त्यांना लवकरच जामीन मिळेल आणि तुरुंगातून सरकार चालवण्याचा प्रश्नच उद्भवणार नाही असं देखील आप नेत्यांचं म्हणणं आहे. केजरीवाल यांची अटक आपच्या लोकसभा प्रचारातला एक मोठा टर्निंग पॉइंट ठरलाय. ते म्हणतायत की arvind kejriwal यांच्या अटके इतकं अन्य कोणत्याही मुद्द्यावरून संपूर्ण विरोधकांना एकत्र केलेलं नाही. पण आम आदमी पार्टी या आग्रहावर ठाम राहिली तरी तुरुंगातून सरकार चालवणं सोपं जाणार नाही. मुख्यमंत्र्यांशिवाय मंत्रिमंडळाच्या बैठका कशा होणार? मुख्यमंत्र्यांशिवाय नोकरशहांच्या बदल्या आणि पोस्टिंगचा निर्णय कसा घेतला जाणार? कारण मुख्यमंत्री हे एलजीच्या नेतृत्वाखालील पॅनलचा भाग आहेत. हे असे मुद्दे आहेत ज्यावर आपची कायदेशीर टीम सध्या चर्चा करते आणि त्यामुळं केजरीवाल यांची अटक आणि त्यांनी तुरुंगातून सरकार चालवावं का याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.